की काँग्रेस पक्षाच्या पूर्वीच्या काळामध्ये केलेल्या कामांचा लेखाजोखा आणि गेली पाच वर्षे जे भारतीय जनता पक्षाचं सरकार ह्या देशामध्ये आणि राज्यामध्ये आहे त्यांनी लोकांना खोटी आश्वासनं देऊन केलेली फसवणूक, या सगळ्या बाबतीतला लेखाजोखा मांडणारं पत्रक लोकांच्यापर्यंत पोहोचवणं. शिंदेसाहेबांसारखा एक केंद्रामध्ये वजनदार असलेला नेता गेल्या वेळेला काही लोकांनी त्या शरद बनसोडेसारखा खासदार निवडून दिला आणि शिंदेसाहेबाला पराभूत केलं. आपल्या पदरात काय मिळालं? उदाहरणार्थ पंढरपूरचा जर विषय घ्यायचा झाला तर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिकलचं केंद्रातनं पैसे देऊन केलेलं काम असू द्या, सोलापूर जिल्ह्यातल्या तीर्थक्षेत्रामध्ये पंढरपूरचा समावेश करून केंद्राच्या सूचीमध्ये त्याला निधी द्यायची भूमिका असू द्या, पंढरपूर मंगळवेढा विजापूर रेल्वेची घोषणा करून त्याला टोकन निधी शिंदेसाहेबांच्या काळामध्ये दिला होता. पण ह्या सरकारनं साधी तिचं सर्वेसुद्धा करायचं काम केलेलं नाही. त्याच्यामुळं पंढरीच्या पांडुरंगाला विठ्ठलाला येणारा कानडी भक्त असेल, त्या परिस त्या भागातला येणारा वारकरी असेल, यांची गैरसोय करण्याचं काम ह्या सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे. ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. त्या कामाचा लेखाजोखा लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि लोकांना त्या ठिकाणी खरं कोणचं आणि खोटं कोणचं त्याची भूमिका समजावून सांगायचं काम. आता पंढरपूर शहरामधल्या व्यापाऱ्यांना जी एस टीमुळं काय हाल अपेष्टा होत आहेत, म्हणजे प्रत्येक नावाखाली जे आज सध्या नागरिकांची लूट चालू आहे त्या त्या बाबतीतला हे पत्रक लोकांच्या पुढे देऊन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जनजागृती करण्याचं काम काँग्रेस पक्ष करतोय आणि त्या दृष्टीने आजचा हा पत्रक वाटायचा कार्यक्रम आपण सुरू केलेला.
आदरणीय नेते, देशाचे केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी केलेल्या कामाचा लेखा जोगा आज आम्ही सोलापूर जिल्हा युवक काँग्रेस, सोलापूर जिल्हा काँग्रेस सेवादल व सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पंढरपूर मंगळचे आमदार माननीय भारतनाना भालके साहेब, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय कल्याणराव काळेसाहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष नितीनजी नागणे, प्रका तालुक्याचे अध्यक्ष प्रकाश तात्या पाटील व सर्व मिळून आम्ही जे शिंदे साहेबांनी पाच वर्षात किंवा दहा वर्षात जी कामं केली ती ते आम्हाला जनतेला गेल्या वर्षी सांगता आलं नाही ती, परंतु आम्ही त्या या कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून आम्ही जनतेला आज सोलापूर शहराला दाखवण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसच्या वतीनं आम्ही एका कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. कारण शिंदे साहेबांनी केलेलं काम हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काँग्रेस काँग्रेसचा तळागाळातला सर्व कार्यकर्ता आज कामाला लागलेला आहे. खऱ्या अर्थानं शिंदे साहेबाचे केलेलं काम आम्हाला जनतेपर्यंत पोहोचवता आलं नाही, परंतु ह्या माध्यमातून आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी गल्लीगल्ली जाऊन आम्ही हे काम करणार आहे.